अतिशय सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला अतिशय सुंदर भाषण दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचं भाषण किंवा सूत्रसंचलन हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भाषण आवडले का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.